shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. नवीन वर्षात येणारा पहिला धार्मिक सण म्हणून मकर संक्रांतीला मोठं महत्त्व आहे. भारतात अनेक भागात हा सण साजरा केला जातो. महाराष्ट्रात मकर संक्रांती 3 दिवस साजरी केली जाते, ती म्हणजे भोगी, मकर संक्रांत आणि त्यानंतर किंक्रांत. आज बुधवारी म्हणजेच 15 जनवरीला आहे किंक्रांत. पौराणिक कथेनुसार देवीने संकासूर नावाच्या राक्षसाचा वध करण्यासाठी संक्रांती देवीचे रूप घेत त्याला ठार केले, अशी एक पौराणिक कथा आहे. तो दिवस सर्वत्र मकर संक्रांत म्हणून साजरा केला जातो. त्यानंतर दुसऱ्या दिवशी संक्रांती देवीने किंक्रासूर नावाच्या राक्षसाला देखील ठार मारले आणि त्याच्या जाचातून लोकांना मुक्त केले, म्हणून हा दिवस किंक्रांत म्हणून पाळला जातो. हिंदू पंचांगात हा दिवस करिदिन म्हणून दर्शविला जातो. या दिवशी कोणतेही शुभ कार्य केले जात नाही. किंक्रांतीच्या दिवशी स्त्रिया शेणात हात घालत नाही. तसेच या दिवशी भोगीच्या दिवशी केलेली भाकरी राखून ठेवून ती शिळी भाकरी खाल्ली जाते. अशी काही प्रथा किंक्रांतीला महाराष्ट्रामध्ये पाळली जाते. तसेच या दिवशी बेसनाचे धिरडे बनवून खाण्याची देखील प्रथा आहे. या दिवशी संक्रांती देवीची पूजा करून तिला गोडधोडचा नैवेद्य दाखवला जातो. त्याचप्रमाणे कुलदेवताचा सुद्धा नामस्मरण हे केलं जातं. पण या दिवशी तुम्हाला कोणत्याही प्रकारचा घरामध्ये वाद विवाद कटकटी होणार नाही ह्याची आवर्जून काळजीही घ्यायची. कारण असं म्हटलं जातं की जर या दिवशी घरामध्ये क्लेश झाले तर वर्षभर घरामध्ये कटकटही लागून राहते. तसेच या दिवशी लांबचा प्रवास जो आहे तो तुम्हाला टाळायचा आहे. हा दिवस धार्मिकदृष्ट्या अत्यंत महत्त्वाचा आहे, म्हणून या दिवशी जर तुम्ही काही प्रभावी उपाय केले तर त्यामुळे निश्चितच तुमच्या जीवनामध्ये असणारे सर्व दुःख, सर्व संकट, सर्व विघ्न हे दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. आणि म्हणूनच आज किंक्रांतीच्या दिवशी आपल्याला संध्याकाळी इथे कसा दिवा लावायचा, हा दिवा लावल्यामुळे आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य तर नष्ट होणारच आहे, पण आपल्या जीवनामध्ये असणारे ज्ञात अज्ञात शत्रूंचं भय नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये shreeswamisamarth लिहायला अजिबात विसरू नका.
मान्यतानुसार नियमित पूजा केल्याने घरात सुख शांती राहते, तसेच कुटुंबात आशीर्वादही येतात. देवतांची पूजा करताना दिवा लावणे आवश्यक मानले जाते. याशिवाय कोणतीही पूजा पूर्ण मानली जात नाही. देवी देवतांच्या पूजेपासून हवन, पठण किंवा कोणत्याही शुभ कार्यक्रमात दिवा लावणे शुभ मानले जाते. दिवा लावल्याने जीवनातील अंधार दूर होतो, पण घरातील नकारात्मक ऊर्जाही दूर होते. शास्त्रानुसार दिवा लावल्याने जीवनातील संकटे संपतात. यासोबतच vastushastra त असे मानले जाते की दिवा लावल्याने वास्तुदोषही दूर होतो. तसेच आपल्याला ज्ञात अज्ञात शत्रूंचा भय असेल, त्यांच्यामुळे आपल्याला कोणत्याही कार्यामध्ये यश मिळत नसेल किंवा घरामध्ये जर भांडणं होत असतील, क्लेश होत असतील किंवा घरामध्ये आलेला पैसा टिकून राहत नसेल तर आवर्जून तुम्हाला ह्या दिव्याचा उपाय जो आहे तो आज संध्याकाळी करायचा आहे. हा उपाय आपल्याला आज संध्याकाळी 6 वाजल्यापासून 7:30ची जी वेळ असते ती माता लक्ष्मीची आगमनाची वेळ असते आणि जर त्या वेळेमध्ये आपण काही उपाय केले तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. पण आता काही कारणास्तव तुम्हाला जर या वेळेमध्ये हा उपाय करणं शक्य नाही झालं तर तुम्ही अगदी रात्री 9:30 वाजेपर्यंतसुद्धा हा उपाय जो आहे तो करू शकता. हा उपाय सुरू करायच्या अगोदर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्निदेवांच्या साक्षीने केला तर निश्चितच त्यामध्ये आपल्याला यश हे प्राप्त होत असतं. विधिवत देवपूजाही करून घ्यायची, धूपदीप अगरबत्ती लावून घ्यायची आणि त्यानंतर आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. ह्या उपायाकरता आपल्याला एक मातीची पंतीही घ्यायची आहे. मातीच्या पंतीमध्ये सकारात्मक अशा लहरी असतात. आता ह्या पंतीमध्ये आपल्याला 4 लांब वातीही टाकायच्या, 2 वातीची एक वात करून लांब वात टाकायची. अशा रीतीने आपल्याला 4 वाती ज्या आहेत त्या टाकायच्या. अर्थात काय तर आपल्याला चौमुखी दिवा हा तयार करून घ्यायचा. आणि आता हा जो दिवा आहे तो तुम्ही मातीच्या पंतीपासून चौमुखी दिवा तयार करू शकतात किंवा अगदी तुम्ही कणकेपासून चौमुखी दिवा तयार केला तरीही चालणार आहे. आता ह्या दिव्यामध्ये तुम्हाला तिळाचं तेल हे टाकायचं आहे. आता तुमच्याकडे तिळाचं तेल नसेल तर तुम्ही मोहरीचं तेल टाकलं तरीही चालणार आहे. आता तुमच्याकडे तिळाचं तेलसुद्धा नाही आहे, मोहरीचं तेलसुद्धा नाही आहे, मग काय करायचं? मग रोजच्या देवपूजेमध्ये जे तुम्ही तेल वापरतात ते टाका आणि त्यामध्ये तुम्हाला चिमूटभर काळे तीळ हे टाकायचे आहेत. आता आपल्याला एक स्टीलची प्लेट घ्यायची, त्यामध्ये मूठभर तांदूळ हे ठेवायचे आणि त्या तांदळावर आपल्याला हा चौमुखी दिवा जो आहे तो प्रज्वलित करून ठेवायचा आहे. ह्या दिव्यामध्ये आपल्याला एक भीमसेनी कापूरची वडीसुद्धा टाकायची आणि ही प्लेट उचलून आपल्याला आपल्या देवघरामध्ये ठेवायची. आता ह्या दिव्याला सुद्धा आपल्याला हळद कुंकू अक्षदा अर्पण करून घ्यायचे आणि देवघरामध्ये आपल्याला आसन घेऊन बसायचं आणि काही सेवा ह्या करायच्या आहेत. आपल्याला 3 वेळा कालभैरव अष्टकमची सेवाही करायची. अतिशय उच्च कोटीची सेवा ही सेवा केल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, दोष आहे ते दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. त्यानंतर आपल्याला हा जो दिवा आहे तिकडनं देवघरातनं उचलायचा आणि आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या जवळ जायचं आहे. मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्याच्या बरोबर मधोमध आपल्याला ही प्लेट नेऊन जी आहे ती ठेवायची. आता तुम्हाला मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्याच्या मधोमध ही देव प्लेट जी आहे ती ठेवणं शक्य नसेल तर उंबरठ्याच्या बाहेर तुम्ही उजव्या साईडला जी आहे हा दिवा जो आहे तो ठेवायचा आहे. आता ह्या दिव्यामध्ये तुम्हाला तेल एवढं टाकायचं आहे जेणेकरून कमीत कमी अर्धा तास तरी हा दिवा जो आहे तो प्रज्वलित राहील. जेव्हा आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर असा हा चौमुखी दिवा आपण लावतो त्यामुळे आपल्या घराचं, आपल्या कुटुंबाचं चहूबाजूने संरक्षण हे होत असतं. तसेच कोणत्याही वाईट शक्तींचा दोष किंवा इडापिडाचा प्रभावसुद्धा आपल्या कुटुंबावर होत नाही. कारण आपल्या घराचं मुख्य प्रवेशद्वार हे आपल्या घराचं सर्वस्व असतं. आपल्या घरामध्ये येणारी कोणतीही चांगली किंवा कोणतीही वाईट गोष्ट ही आपल्या मुख्य प्रवेशद्वारामधनंच प्रवेश करत असते. आणि असा हा चौमुखी दिवा जेव्हा आपण आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर लावतो तर त्यामुळे आपल्या घरामध्ये कधीही कोणत्याही वाईट शक्तींचा प्रभाव हा पडत नाही. आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचं अखंड आगमन हे होत असतं. आता दुसऱ्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, ह्या दिव्याखाली जे तांदूळ आहेत ते आपल्याला एखाद्या झाडाखाली नेऊन टाकायचे, जेणेकरून तिथे असणारे पशुपक्षी कीटक ते तांदूळ खातील. ते सुद्धा आपल्याकडनं केलेलं एक प्रकारचं दानच असतं आणि हे दान केल्यामुळे आपल्यावर माता लक्ष्मी ही भरभरून प्रसन्न होते. तसेच जी मातीची पंती आहे ती तुम्ही पुन्हा स्वच्छ करून वापरू शकतात किंवा तुम्ही जर कणकेपासून दिवा तयार केलेला असेल तर तो सुद्धा तुम्हाला एखाद्या झाडाखाली नेऊन ठेवायचा आहे. अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो आज संध्याकाळी करायचा आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.